हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. तर सकाळी सकाळी आज मस्तपैकी म्हटलं स्वयंपाकाला लागू फ्रेश वगैरे होऊन. तर झालं असं, यांनी मध्येच सुरुवात केली की आज ना आपण संपूर्ण घर ना व्यवस्थित स्वच्छ करू. काही बारीक सारीक अशा घरामध्ये गोष्टी असतात, जसं की कपाट झालं, त्यानंतर बेड झालं, तर त्याच्या खाली ना धूळ वगैरे जमा होत असते. आणि काय होतं, मध्ये मध्ये ना सध्या खूप सारी ना असं जोरदार सोसाट्याचा वारा वगैरे येतो आणि त्याच्यामुळे ना घरात सगळी अशी धूळ जमा होऊन जाते. टी व्ही युनिट वगैरे झालं तर त्याच्या खाली खूप सारी ना धूळ अशी जमा होऊन जाते. तर ही साफसफाई ना महिन्यातून एकदा आपण अशी केली गेलीच पाहिजे. त्याच्यामुळे घरातले जाळे जळमाटे, त्यानंतर बेडखाली काही असेल किंवा जेव्हा आपण असे जाळे जळमाटे किंवा धूळ काढायला लागतो ना, तर त्यावेळेस आहे ना बेडमध्ये ना माझ्या घरामध्ये सगळ्यात जास्त पुस्तकं आहे. काही माझी पुस्तकं, यांची पुस्तकं आहेत आणि आता किमायाचे सुद्धा पुस्तकांची खूप सारी गर्दी आहे. तर ते पुस्तकं व्यवस्थित अरेंजमेंट केली जातात, कुठे काय गोष्ट ठेवलेली आहे, काय महत्त्वाचं आहे तर तेही बघितलं जातं. कधी कधी ना नको असलेल्या गोष्टी किंवा किमायाचे ब बरेचसे असे बुक्स आहे, नोटबुक्स आहे, त्या भरलेल्या होत्या, त्याही पडलेल्या होत्या. तर मग त्याचं छान मस्तपैकी सॉर्टिंग केलं आणि ते बुक्स छान बेडमध्ये लावले. ते बेड सरकवून त्याच्या खाली व्यवस्थित पुसून पासून लावून दिलं. आणि तुम्हाला ना मी नेहमी सांगायचे बघा की स्पर्शू आहे ना इथे भिंती उकलून त्याची जे पुट्टी आहे ना ती खाण्याचा प्रयत्न करत असते. तर मग म्हटले आता पुन्हा ती जर पुट्टी लावली तर ही पुन्हा ते खात बसेल, तर तिच्या डोक्यातून तो विचार आहे तो काढून टाकण्यासाठी म्हटलं इथे वॉलपेपर लावायचा. तर माझ्याजवळ ना हा वॉलपेपर होता, तर मग तोच वॉलपेपर मी जिथे जिथे तिने उकललेलं होतं तर तिथे तिथे ना लावत आहे. आणि हा वॉलपेपर लावायला खूप सोपा आहे. मी काय केलं, फे आतमधल्या बाजूने फेविकॉल पूर्णपणे ह्या वॉलपेपरवर टाकलेला आहे आणि नंतर हा वॉलपेपर भिंतीला चिपकवायचा आणि त्याला साईडने जो आपण फर्निचरसाठीचा टेप असतो ना तर त्या टेपने लावून घेतलेला आहे की जेणेकरून तिच्या डोक्यातून ती कन्सेप्ट तरी निघून जाईल आणि मग त्याच्यानंतर मग मी त्या भिंती व्यवस्थित रिपेअर करेल, नाहीतर पुन्हा ओलसर त्या भिंती ती खराब करायला सुरुवात करेल असं माझ्या डोक्यामध्ये होतं. मग त्या सगळ्या भिंती ज्या आहेत त्यांना वॉलपेपर वगैरे छान लावलेले आहेत. आणि त्यानंतर बरंचसं माझं म्हणजे अंगावर धूळ वगैरे झालेली होती. आणि बघा सकाळी नाश्ता वगैरे केलेला होता, तर लगेचच मी त्या कामाला लागले, कारण म्हटलं डिले करत गेलं तर पुन्हा पुढे पुढे उशीर होत जाईल.
त्याच्यामुळे मी आज किचनकडे थोडंसं दुर्लक्षच केलेलं होतं. आणि मग लगेचच फ्रेश वगैरे होऊन आली पुन्हा एकदा, कारण सध्या ना गरम पण खूप होतं आहे आणि छान स्वयंपाकाला लागली. तर वरण भात आणि गवारची भाजी असा मेनू ठरलेला होता. आणि सकाळचे भांडे खूप पडलेले होते, मग काय केलं ते सगळे भांडे मधलं ते खरकट वगैरे काढून घेतलं. म्हटले पहिल्यांदा हे भांडे ना घासून टाकू, नाहीतर मग जेवणानंतरचे भांडे हे भांडे खूप सारे होऊन जातील आणि मग नंतर आहे ना एका खटी आवरायचा कंटाळा येत चालतो. कारण मला आहे ना थोडंसं बाहेर बाल्कनीमध्ये ना हे ठेवलेले होते, मी मटके ठेवलेले होते, तर त्याचंही थोडंसं मला व्यवस्थित ऑर्गनायझेशन करायचं होतं. ते खूप दिवसांचं पडून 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 ते मटके पण असे थोडेसे पातळसरच झालेले होते. पण बघू म्हटले आता त्याचं काहीतरी होईल की नाही, किंवा मला थोडंसं डेकोरेटिव्ह पद्धतीने करायचं आहे. तर मग अजून थोडंसं बाकी पण होतं, अजून मला लादी वगैरे क्लीन करायची होती आणि थोडीशी लॅपटॉपवर पण पसारा पडलेला होता, तर तोही व्यवस्थित ऑर्गनाईज करायचा होता. पण त्याच्या अगोदर म्हटलं किचन क्लीन करून घेऊ, नाहीतर मग एवढं सगळं आटोपून झाल्यावर पुन्हा मला किचन आटोपायचाच कंटाळा येऊन जाईल आणि एकाच दिवशी सगळी मग दमछाक निघाल्यासारखे होईल. आणि पावसाळ्याच्या अगोदर आहे ना असं एकदा घर थोडंसं क्लीन केलं गेलंच पाहिजे. त्याच्यामुळं काय होतं, धुळधाळ घरातून निघून जाते, नको असलेल्या गोष्टी घरातून निघून जातात, भंगार गोष्टी घरातून निघून जातात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. नाहीतर मग जर असे आपण क्लीनअप केलं नाही तर घरामध्ये नको तो कचरा साचला जातो आणि मग नको ती अडचण घरामध्ये व्हायला सुरुवात होती. काही नवीन गोष्ट आणायची म्हटली की पुन्हा ती कुठे ॲडजस्ट करायची हे खूप सारे प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येत असतात. त्याच्यामुळे ना असं एक दोन एक दोन महिने झालं की घर असं क्लीन केलं गेलं की घरामधला बराचसा कचरा आहे ना बाहेर निघून जातो. आता जवळपास एक गोणी कचरा होता तो पूर्णपणे मी घराच्या बाहेर काढलेले आहे. आणि किमयाचे ना बुक्स वगैरे होते त्याच्यामध्ये मागच्या वर्षीचे काही नको असलेले बुक्स वगैरे ते रद्दीमध्ये टाकता येतात. त्याच्यानंतर काही तिचं बाकीचं स्टेशनरी वगैरे असते, काही खेळण्या असतात ज्या नको असतात आपल्याला, तर त्याही बऱ्यापैकी मी फेकून देण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्याच्यामुळे ना थोडंसं घर असं साफसुथरं नीटनेटकं दिसेल आणि ना काही नवीन वस्तू आपल्याला ॲडजस्ट करायची असली ना तर घरामध्ये थोडीशी जागा पण होईल आणि थोडेसे ऑर्गनायझर वगैरे पण मला ॲडजस्ट करायचे घरामध्ये. आणि ना मी आता कसं लहान मुलांच्या शाळा वगैरे सुरू झालेल्या आहेत तर त्यांच्या ना बुक्सला ना कवर वगैरे लाव लावावे लागतात आपल्याला आणि आपण त्यांना कवर ला लावले की लगेचच काही दिवसातच त्यांचे बुकचे कवर पण कधी कधी खराब होऊन जातात. तर हे ना खूप सुंदर बुकला कवर लावतात. बघा तिचे बुक्सला किती सुंदर कवर लावलेले आणि त्यांनी लावलेले कवर जवळपास किमायाला वर्षभर ॲज it is जसेच तसे जातात. तर मग म्हटलं चला त्यांची बुकची कवर लावण्याची पद्धत तुमच्याबरोबर आहे ना शेअर करू की जेणेकरून आहे ना आपण एकदा कवर जर लावलं तर वर्षभर ते लेकरांचे कवर ॲज it is जसेच तसे राहिले पाहिजे आणि पुस्तक पण जसेच तसे राहिलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे ना म्हणजे मग वर्षभर आपल्याला त्या पुस्तकांकडे किंवा त्या वह्यांकडे पुन्हा पुन्हा बघण्याचा आहे ना ताण राहत नाही. तर तुम्हाला मी सांगते कशा पद्धतीने त्यांनी कवर लावलेलं आहे की ज्याच्यामुळे पुस्तक तर खराब होणार नाही पण कवरसुद्धा फाटणार नाही आणि व्यवस्थित टाईट असं कवर लागल्या जाईल. कवर तर प्रत्येकाला लावता येतच, पण आपल्यापेक्षा वेगळी काहीतरी आयडिया असेल तर ती तुम्हाला तुमच्या कवर लावण्यामध्ये ॲड करायला नक्कीच मदत होईल. तर बघूया आपल्याला. तर त्याच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, डबल फोल्ड करून पुस्तकाच्या आकाराचं कवर कापून घ्यायचं आणि जेवढं पुस्तक आहे त्याच्यापेक्षा दोन इंच कवर आपल्याला कापायचा आहे, म्हणजे मध्ये दुमडायला आपल्याला थोडंसं स्पेस ठेवायचा आहे कवरचा. आता बघा इथे दोन बोटांचा स्पेस किंवा दोन इंचाचा स्पेस त्यांनी सोडलेला आहे आणि त्याच्यानंतर कैचीने कापून घ्यायचं. आता तिन्ही बाजूने व्यवस्थित आहे ना आपला जो कवर आहे ते फर्स्ट पेजच्या मध्ये, म्हणजे आपलं जे कवर पेज असतं तर त्याच्यामध्ये दुमडून घ्यायचं आणि थोडंसं टाईट पकडायचं. बघा त्यांनी ओढून घेतलेलं आहे आणि ना दोन्ही बाजूने, वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने छान मस्तपैकी ते कवर जे आहे फोल्ड करून घ्यायचं. आता फोल्ड केल्यानंतर याचे जे चारही बाजू आहे तिथे असे त्रिकोण करायचे. बघा त्यांनी कसं त्रिकोण केलेले आहे, अशा पद्धतीने मस्तपैकी त्रिकोण करायचे. तर आपण काय करतो, कापताना आहे ना जास्त कापतो, तर जास्त कापल्यामुळे ते कवर जे काय होतं व्यवस्थित बसल्या जात नाही आणि ते निसटून पण जाण्याची शक्यता असते किंवा ते व्यवस्थित फिट्ट असं बसत नाही. तर बघा चारी बाजूंनी त्यांनी असे त्रिकोण केलेले आहे आणि जेवढा त्रिकोण त्याच्यामध्ये त्या साच्यात बसेल तेवढाच त्रिकोण आपल्याला करायचा, कट करायचा आहे, जास्त कट करायचा नाही. आणि जेव्हा आपण असा त्रिकोण कट करतो तेव्हा जो मधला भाग जो असतो ह्या त्रिकोणाचा जो एक एक मी तुम्हाला दाखवते. बघा आता हा त्यांनी मधला भाग दुमडून दिलेला आहे आणि वरचा भाग जो आहे तो आतमधल्या साईडने फोल्ड करायचा आहे. तर आता दोन्ही पण बाजूने त्यांनी काय केलेलं आहे, जे कवर जे आहे ते व्यवस्थित एक एक साईड आतमध्ये दुमडून दिलेली आहे आणि त्याच्यानंतर कवर असं बघा फोल्ड केलेलं आहे. आणि कवर करताना फोल्डिंग जे आहे ती करत असताना बुक आपण ओपन करायचं नाही, असं अर्धवट बुकमध्येच ते व्यवस्थित मध्ये फोल्ड करून द्यायचं. जर तुम्ही बुक ओपन केलं तर मगाशी तुम्ही बघितलं असेल, बुक ओपन केलं की फोल्डिंग लगेच निघून जाते, त्याच्यामुळे बुक ओपन करायचं नाही, असं अर्धवटच बुक ओपन करून व्यवस्थित फोल्डिंगमध्ये कवरची फोल्डिंग बुकमध्ये करायची. बघा अशा पद्धतीने छान फोल्डिंग होते आणि पॅक फोल्डिंग व्हायला खूप सारी मदत होते. आणि जिथे दोन टोकं एकमेकांना जुळता आहेत तर तिथे आपल्याला स्टेपलरची पिन मारून द्यायची आहे. तर चारी बाजूने छान स्टेपलरच्या पिना मारून दिल्या की पुस्तकांची कवर एकदम फिट्ट बसतात की ज्याच्यामुळे ते कधीही निसटले जात नाही. तर कवर लावण्याची पद्धत आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का.
आणि त्यानंतर आहे ना, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं होतं की मला माठ थोडेसे डेकोरेटिव्ह करायचे होते, तर त्यासाठीच माझं चाललेलं आहे माठला शेप देण्यासाठीचं काम. पण ते आहे ना पडून पडून थोडंसं पातळ होऊन गेलेले आहे, त्याच्यामुळे त्याला लगेचच तडे जात होते, त्याच्यामुळे ते बाजूला ठेवलं. आणि माती बघा अशी एका बाजूला व्यवस्थित अरेंज करून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मस्तपैकी छान छान झाडं लावणार आहोत, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.